neet 2025 ॲडमिशन प्रक्रियेसंबंधी महत्त्वाचे अपडेट्स की जे या 24 तासातील आपल्याला माहिती असलेच पाहिजे, जेणेकरून आपलं काही अपडेट्स मिस न व्हावं, आपलं रजिस्ट्रेशन न चुकावं, आपल्या चॉईस फिलिंग बाकी न राहाव्या. पहिला अपडेट, महाराष्ट्रामधील नागपूर आणि वर्धा जे दत्ता मेघेंचे कॅम्पस आहेत डीम्डचे, तर त्याचं अधिग्रहण अदानी ग्रुपनं केलेलं आहे. यामुळं काउन्सिलिंगवर काही परिणाम होईल का? तर कुठलाही परिणाम काउन्सिलिंगवर त्या कॉलेजेसच्या होणार नाही, कारण फक्त अधिग्रहण केलेलं आहे. आपली जी मेडिकल Counselling कमिटी आहे, ऑल इंडियामधूनच त्या सीट्स फिल केल्या जातील. थोडक्यात डायरेक्ट ऍडमिशन हा प्रकार नसेल. अगोदर जसं Counselling चालायचं तसंच त्या कॉलेजचं Counselling आता सुद्धा चालणार. अदानी ग्रुपनं हे जे अधिग्रहण केलेलं आहे, तर यापूर्वी गुजरातमधले काही कॉलेजेस जे तर ते त्यांनी यापूर्वीच अधिग्रहण केलेले होते, पण Counselling ते कॉलेज असतात, चॉईस फिलिंगच करावं लागतं, रजिस्ट्रेशनच करावं लागतं, तर त्यामुळं वेगळी प्रक्रिया काही राबवली जाऊ शकत नाही, ते ऑल इंडियामधूनच येतील. आता यामुळं कट ऑफवर काही इफेक्ट होईल का? कुठलाच इफेक्ट होणार नाही, कारण मुलं रजिस्ट्रेशन करतीलच, चॉईस फिलिंग करतीलच. फीजमध्ये यावर्षी तरी थोडाफार काही चेंजेस होणार नाहीत, पुढच्या वर्षी काही सांगता येणार नाही. बट यावर्षी दत्ता मेघे जे डीम्ड कॉलेजेस आहेत MBBS वाले, तर त्यांची फी जवळपास 22.5 लाख ते 23 लाख पर इयर आहे, तर त्यामुळे याच पद्धतीनं ते यावर्षी घेऊ शकतात. पुढचं अपडेट अतिशय महत्वाचं, केरळ राज्य जे आहे, तर तुम्ही जर केरळचा फॉर्म भरलेला असेल MBBS BDS साठी, तर डॉक्युमेंट रेक्टिफायची विंडो ओपन झालेली आहे. तर एकदा प्रोफाईलचं लॉग इन करा आणि तिथं सगळं व्हेरीफाय करून घ्या तुम्ही भरलेलं, आणि तो फॉर्म एकदा फायनल सबमिट करा. तुम्ही जर तो फॉर्म भरलेला नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करा, तुम्हाला काहीच करायचं काम नाही. यानंतर कर्नाटकबद्दल MBBS BAMS संबंधी कुठलंही अपडेट अजून आलेलं नाही. युपीचं MBBSचं इन्फॉर्मेशन बुलेटिन रिलीज झालेलं आहे. थोडक्यात युपी स्टेटमध्ये जी Counselling ची सुरुवात आहे तर त्याचा हा पहिला टप्पा दिसून येतोय. आता लवकरच युपीचं एक नोटीस येईल की ज्यामध्ये रजिस्ट्रेशन बद्दल शेड्यूल्ड असेल. तुम्हाला जर युपी MBBS करायचं असेल तर आता तुमचा निर्णय फायनल असावा. युपीमध्ये MBBSचं फी स्ट्रक्चर 11 लाख, 12 लाख, 13 लाख, 14 लाख पर इयर पर्यंत जातं. या व्यतिरिक्त हॉस्टेल मेस वेगळं असतं. Jijau academy UP MBBS जर जॉईन करायचं असेल तर UP MBBS असा मेसेज करा, तुम्हाला सविस्तर डिटेल्स शेअर केले जातील फी भरण्यासंबंधीचे. नंतर आमचे UP Counselling करणारे काउन्सिलर तुम्हाला कॉल करतील तुमचा स्क्रीनशॉट आल्याच्या नंतर. यानंतर येऊया MCC म्हणजे ऑल इंडिया कोटा. जे मुलं PWD मध्ये आहेत, म्हणजे थोडक्यात ज्यांनी कर्णबधीर किंवा एक I vision असते तर त्यामधून फॉर्म भरलेला आहे, लोकोमोटरमध्ये आहेत, तर असे मुलं की जे PWD मध्ये आहेत तर त्यांच्यासाठी अजून कुठलीही नोटीस पब्लिश करण्यात आलेली नाही. पण MCC न स्वतःची वेबसाईट अपडेट केलेली दिसते, कारण यामध्ये 2025 असं वर्ष आलेलं आहे. अगोदरचं 2024 जे होतं तर तेच सगळे नोटिफिकेशन यामध्ये आहेत, पण 2025 हे नवीन अपडेट आहे यामध्ये. आता बघूया महाराष्ट्राबद्दल नेमकं काय. महाराष्ट्राचा जो आपला CET सेलचा स्टेट कोटा आहे तर कोणतंही अपडेट CET सेलनं अजून स्वतःच्या वेबसाईटला दिलेलं नाही.
त्याबद्दल एक सविस्तर नोटीस सीईटी सेलला येते रजिस्ट्रेशन करण्यासंबंधी. पण मित्रांनो, महाराष्ट्राचे आमचे जे ऍडमिशन आहेत, ऑफिसला येऊन नंतर जॉईन करतो सर, तर हे मागच्या रविवारीच फुल झालेले आहे. यानंतर ऑनलाईनचे काही बाकी होते की व्हॉट्सअपला सेंड QR असा मेसेज करा, तुम्हाला QR दिला जाईल, नंतर फी भरा, नंतर आमच्याकडनं तुम्हाला स्वतः कॉल येईल. तर हे काही रजिस्ट्रेशन अजून सुद्धा बाकी आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. पण तुम्ही सेंड QR असा मेसेज केला म्हणजे 100% तुम्हाला रिप्लाय मिळेलच तर याची गॅरंटी नाही, कारण सुरुवातीला आम्ही आता विचारात घेतोय स्कोअर. जर समजा तुमचा स्कोअर क्वालिफायच नसेल आणि तुम्ही जर सेंड QR असा मेसेज केला तर तुमचे पैसे विनाकारण घेऊन फायदा नसतो. तर त्यामुळे तुम्ही जर क्वालिफाय असाल तरच सेंड QR असा मेसेज करा. यानंतर सर्वात महत्त्वाचा अपडेट, जर समजा तुम्हाला आपल्या स्टेट सोबत दुसरं स्टेट एखादं हाताशी ठेवायचं असेल तर वर्ष वाया जाऊ नये यासाठी मग समजा UP MBBS करायचं, MP BAMS करायचं, कर्नाटकाच्या BAMSचा नंतर विचार करायचा, तर यासाठी आतापासून थोडा प्लॅन असू द्या. महाराष्ट्र Counselling जर तुम्ही कुठं जॉईन केलेलं असेल तर सोबत तुम्ही इतर कुठल्या तरी एखाद्या राज्याचं Counselling हाताशी ठेवा. जसं की समजा आता केरळचे फॉर्म भरले गेले, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहिती नव्हतं, आता त्यांचं डॉक्युमेंट रेक्टिफिकेशन पर्यंत काम आलं. तसं बाकीच्या स्टेटचं सुद्धा होतं. आपल्याला जर MP मध्ये BAMS करायचं असेल तर आपल्याला अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागतं, नंतर आपण त्यांच्या प्रक्रियेमध्ये चॉईस टाकू शकतो. तसं कर्नाटकचं सुद्धा असतं. तर त्यामुळं तुम्हाला जर समजा BAMS करायचं किंवा MBBS करायचं, आम्ही फक्त MBBS out of state UP MBBS करतोय, लक्षात घ्या. कर्नाटक MBBS, Telangana, Andhra आम्ही करत नाही, डीम्ड MBBS करतो. तर त्यामुळे तुम्हाला डीम्डचं MBBS करायचं तसा तुम्ही मेसेज करा, UP MBBS करायचं तसा मेसेज करा, MP BAMS करायचंय तुम्ही तसा मेसेज आम्हाला पाठवू शकता. त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला डिटेल्स शेअर करू आणि नंतर आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईलच. एक अतिशय महत्त्वाचा अपडेट की जे jijau अकॅडमीचे जॉईन मेंबर आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला एक वेगळा युनिक नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावरच सतत संपर्कात राहा, मेसेजेस करा, प्रश्नोत्तरे पाठवा, त्यानंतर कॉल असा मेसेज करा. तुम्हाला आमचे काउन्सिलर 101% रिस्पॉन्स देत आहेत, कॉल करतायत. तर त्यामुळं पब्लिक नंबरला कृपया तुम्ही मेसेज करू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.